बघा मित्रांनो, पहिले एक मुंगी होती, आता दोन तीन मुंग्यांनी हे साखरेचा कण घेऊन चालले. बघ आता कुठे घेऊन चालले ते. बघ केवढी त्यांची धडपड चाललेली आहे. रस्ता शोधतायत ते, कसं जायचं काय जायचं, तर रस्ता मिळेल तिथंच बरोबर जाणार ते. आपल्या वजनापेक्षा दहा पट वजन मुंग्या धरून घेऊन जातात. पहिले एक एकच घेऊन चालले होते, पण आता त्यांचे चालले की मी घेऊन जाऊ का तू घेऊन जाऊ. हे बघा, आता दिशाच ठरेल त्यांची. आले ना, कुठे गेलं, फसला का काय? हम्म, आता मार्ग कुठला? या बघा, आता सरळ रस्ता धरला त्यांनी. आता एकच आहे का दोन आहेत? अशी अन्न जमा करतात मुंग्या. आणि त्यांचं एक जमिनीमध्ये कोणकोणत्या ठिकाणी एक तिथं ते त्यांची अंडी, तिथं पिल्ली निघतात. त्यांच्या अंड्यांना जर काही धोका असला तर इथून तिकडे तिकडे शिफ्ट पण करतात ते. हा साखरेचा कण आहे.
बघा, आता एकच आहे का दोन आहेत आता. ठीक आहे, चला ते नेईल बरोबर.